Ahmednagar शिक्षण सेवक पदाची नियुक्ती आणि तात्काळ मान्यता मिळण्याबाबत क्लेरा ब्रूस गर्ल्स हायस्कूल या शाळेतील स्मिता नाईक आणि देविदास पंडित हे जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये कुटुंबीय समवेत उपोषणास बसले आहेत.
देविदास पंडित आणि स्मिता नाईक हे Clara Bruce for girls high school, station road, Ahmednagar या विद्यालयात गेल्या 10 वर्षांपासून विनावेतन पूर्णवेळ शिक्षिका आणि शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. संस्थेने वैयक्तिक शिक्षण सेवक मान्यतेचा प्रस्ताव जिल्हा परिषद अहमदनगर माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्याकडे पाठविला आहे. वेळोवेळी अर्ज आणि समक्ष अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन आजपर्यंत न्याय न मिळाल्यामुळे जिल्हा परिषद समोर कुटुंबियांसमवेत उपोषणास बसले असून लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. त्यांच्या समवेत लता पंडित, कपिल पंडित, लता नाईक, सॅम्युअल नाईक, सुमित शिंदे आदींची उपस्थिती होती.
गेल्या 10 वर्षापासून क्लेरा ब्रूस हायस्कूल या शाळेमध्ये विनावेतन आज तगायत कार्यरत आहे. माझ्यासमवेत स्मिता नाईक ह्या महिला शिक्षक म्हणून त्या पण माझ्यासोबतच 10 वर्ष कार्य करत आहेत, आत्ता पण आहेत. आणि आमचा प्रस्ताव जिल्हा परिषद यांच्याकडे गेला आहे, परंतु जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला वारंवार टाळाटाळ केली. आमचे प्रस्ताव गायब झाले काही काळ. नंतर आम्ही माहितीच्या अधिकारात त्याची विचारणा केली. नंतर मग आम्हाला सांगण्यात आलं की तुमच्या संस्थेवर प्रशासक आहेत, तुमचे 10 वर्ष फुकट गेले. आम्हाला उडवडूची उत्तर दिली. आणि त्यानंतर मग आम्ही या मान्यता मिळण्याच्या कामाला लागलो असून आम्हाला इथं कुठल्याही प्रकारचं सहकार्य मिळत नाही, कुठलंही काय नाही. आमचे प्रस्ताव प्रलंबित असताना उलट दिशाभूल करून शाळेने आणि जिल्हा परिषदल्या कर्मचाऱ्यांनी मिळून समायोजन केलं. आमच्या जागा रिक्त जागा असलेल्या जागा कमी करून दुसऱ्या ठिकाणी तेथे महिला शिक्षक पदवीधर नसतानाही आमच्या बीएड स्केलवर त्या ठिकाणी त्यांना दाखल केलं, दाखवलं. अशा रीतीने आमच्यावर मोठा शासनाने, शिक्षण खात्याने मोठा अन्याय केला आहे आणि आम्हाला हा न्याय, ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. आणि आमरण उपोषण आम्ही इथं हटणार नाही जोपर्यंत आमच्या मान्यता मिळत नाहीत आणि समायोजन रद्द केलं जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हटणार नाही. आम्ही आमच्या कुटुंबासमेत या ठिकाणी उपोषणाला ठीक सकाळी 11 वाजता सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलू शकत नाही.
तोपर्यंत आम्ही
आमचं काही जरी झालं तरी चालेल, शासन प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी ही माझी आपणास विनंती.
तर शरद नाईक, मी क्लेरा ब्रूस हायस्कूल फॉर गर्ल्समध्ये गेल्या 10 वर्षापासून बिनावेतन कार्यरत आहे. माझ्यावर जिल्हा परिषदने फार मोठा अन्याय केला आहे. मी वारंवार जिल्हा परिषदमध्ये येत होते. मध्यंतरच्या काळामध्ये माझ्या फाईल त्यांनी लपवल्या. मला सांगितलं तुमच्या फाईल हरवल्यात, मी तुमचे फाईल घरी घेऊन जाऊन त्याचा अभ्यास करेल, मग मी तुम्हाला सांगेल.
मला भली मोठी यादी जिल्हा परिषदमधून दिली की हे तुम्ही जाऊन कुठूनही कागदपत्र घेऊन या, आणून द्या आणि मग आम्ही तुमचं काम बघू. पण त्या लोकांनी आता काय केलं की दिशाभूल करून आमची त्यांनी समायोजन केलं त्या जागेमध्ये आणि आम्ही गेल्या 10 वर्षापासून रिक्त पदावर का बिना वेतन रिक्त पदावर आम्ही काम करत आहेत. आमच्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे, तर याची तुम्ही दखल घ्यावी. धन्यवाद.
NTV news Marathi, Ahmednagar.